काय झालं बाबा महानगरपालिकेत?
काय नाही रे, माझ्या म्हणण्यात येतो काय, आज परिस्थिती महापालिकेला वाईट वाटले ना. आज 5 वर्ष नगरसेवक नाहीत, मग बोलणारच की. आमदार खासदार आहेत, पालकमंत्री आहेत, यांचं कर्तव्य का नाही? संस्था कोणाची आहे? महापौर स्टँडिंग केलं म्हणजे झालं? आम्हाला सत्ता हातात द्या ना. आता तुमच्या हातातच सत्ता आहे की का? आणि आज वर बघितले वर्कशॉपला जाऊन एक डंपर, एक टँकर, एक रोलर, एवढी वाईट परिस्थिती आहे. डांबरीला कोण नाही, माणसं नाही आहेत. मग हे जे नियोजन आहे हे करायला पाहिजे होतं का नव्हतं तुम्हाला सांग? आणि पूर्वी काय नगरसेवकांच्या नसताना एवढं बजेट बिजेट नसताना नुसत्या जकातीवर तर सांगतो अनेक बागा होत्या, 15-20 बागा आहेत आपल्या. तुला व्यायामशाळा होत्या, तुला सांगतो टँक बिंक होतं, क्रीडांगणं होती, दवाखाने किती आमचं सुंदर होतं, तांबडा औषध आला, तुला शाळा किती सुंदर होत्या. काय ठेवायला लागल्या सगळं नाव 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 नष्ट व्हायला लागले. तसं शाहू महाराजांनी जे पण केलेलं पूर्वी तुला सातमारी घे, पाण्याचा खजिना गेला, शाहू मिल घे, रंकाळा घे, कळंबा घे, कुठल्या वस्तू ठेवायला लागल्या सांगी. त्या बिचाऱ्यानं स्वतःच्या इस्टेट कर्ज काढून केलं. आज एवढं मोठं धरण बांधलं तरी सरळ 24 तास माणसांनी कोल्हापूरच्या पाणी मिळत. आणि उठायचं हातवाड करा, हे करा, का IT park का आहे इथे? आता तीर्थक्षेत्र करायला घेतले, ते कुंड काढून झाला 4 वर्षे. आणि प्रत्येक सत्ता आहेच की यांच्या हा यांच्याच पक्षाच्या सत्ता, इतर गोष्टी कशा होत्या, यांचे प्रोजेक्ट कसे सक्सेस होत्यात आणि हे का होत नाही, हे माझं म्हणणं होतं. मी का पोटतिडकीनं का बोलायला लागलोय? आणि जनतेने यातनं बोध घेऊन सुधारलं पाहिजे. 2 पैशाला डॉल्बी बिल्बी हे चांगल्या कामाला तुम्ही आडवं पडा ना, चांगलं करा ना. रस्ते गटारी पाहिजे, ड्रेनेज पाहिजे, हे पाहिजे, ह्या गोष्टी, चांगली क्रीडांगणं झाली पाहिजेत का, चांगली पोरं निर्माण झाली, यासाठी काय नाही आहे. ईर्ष्या करायची कुठे करायची काय? आणि त्या वर्गाने बिरग्याने घेण्यापाहिजे, बाबा आम्हाला हे चांगलं करून दे, आमची तुझ्याकडे कुठली अपेक्षा नाही, एवढं तर म्हणणार ना. काय म्हणण्यात येतो का नाही? कोणाचं नुकसान आहे? तुमचंच नुकसान आहे. त्यांना काय देणे नाही घेणे, इकडे काढणार आणि इकडे देणार, त्यांचं खिशातलं कोण देत नाही.
कोण देत नाही.
दिलं असतं तर मग शून्य झालं असतो. नाव नाव यांची इस्टेटी वाढतच असते, आहे का नाही तुम्हाला सांग?
वाढायला. खरं आहे,
तसं अधिकाऱ्यांना देणं घेणं 3 वर्षात असते, आपलं निघाला हे तर झालं छापलं बाया म्हणण्यात येतो काय. त्यामुळे मी बोलत होतो. मला काय माझी महापालिका माझं घर आहे, माझं कोल्हापूर शहर माझा अभिमान वाटते. आम्ही त्या घरात शहरात ज्याला म्हणलो शाहूनगरीमध्ये. पण आजची परिस्थिती बघितल्या केएमटी बिमटी आज काय परिस्थिती आहे, केएमटीची पण परिस्थिती बघितल्यावर बघा वीत नाही, ही वीत नाही, किंवा उत्पन्न साधनासाठी काही प्रयत्न करत नाहीत, हाय त्यातच पडून चालले याला. आणि माझं म्हणणं होतं की नगरसेवक नसल्यामुळे 5 वर्षी हिने जर आमदार खासदार पालकमंत्री माझी काय दुश्मन नव्हत, हिने जातीने लक्ष घालून जराशी संस्था कशी टिकेल, कोल्हापुराचा कसा विकास होईल, कसा सुंदर होईल, आणि सगळ्यांनी मिळून केलं तर ते सुंदर होणार. एका नाही, प्रशासन असू दे, जनता असू दे, नाही लोकप्रतिनिधी असू दे, सगळ्यांनी मिळून केलं तर ते होते, असं माझं मत होतं म्हणून बोलत होतो. विजय साळुंखे सरदार, जय हिंद, जय महाराष्ट्र.